Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
महाराष्ट्र शासनाने वसवले उरण तालुक्यात अनधिकृत हनुमान कोळीवाडा ग्रामपंचायत. ग्रामपंचायत स्थापन झाल्याचे कोणतेही अधिकृत पुरावे किंवा दस्तऐवज नसल्याचे माहिती अधिकारातून उघड. अनधिकृत ग्रामपंचायत हनुमान कोळीवाडाचा 31 वर्ष चालू आहे बेकायदेशीर कारभार. अनधिकृत हनुमान कोळीवाडा ग्रामपंचायत रद्द करण्याची ग्रामस्थांची मागणी. उरण, दिनांक 9 एप्रिल, विठ्ठल ममताबादे. महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील ग्रामपंचायत बारामती ग्रामीण, खंडोबानगर नाका, मोरगाव रोड, बारामती ही 1985 साली अनधिकृत ग्रामपंचायत स्थापन केल्याचे सिद्ध झाल्याने शासनाने बंद केली आहे. त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील न्हावाशेवा बंदर विस्थापित शेवा कोळीवाडा गाव शासनाचे मापदंडाप्रमाणे पुनर्वसित केले नसताना पांडुरंग लक्ष्मण कोळी, पहिले सरपंच, यांनी संक्रमण शिबिरात सन 1993 साली अनधिकृत ग्रामपंचायत हनुमान कोळीवाडा स्थापन केल्याचे माहिती अधिकारातून सिद्ध झाल्याने शासनाने ती बंद करावी अशी मागणी हनुमान कोळीवाडा ग्रामस्थांनी प्रशासनाकडे केली आहे. शासनाने न्हावा शेवा आधुनिक बंदर प्रकल्पासाठी सन 1984 साली शेवा कोळीवाडा बेटावरील जनगणना केलेल्या शेवा कोळीवाडा गावातील कांदळवन निवासी 256 कुटुंबांचे दिनांक 12 नोव्हेंबर 1982 ते 12 मार्च 1987 मध्ये पायरी पायरीने शासनाचे मापदंडाने शासनाने उरण नगर परिषदेच्या सीमेत मौजे बोरी पाकडी उरण येथील 17 हेक्टर जमिनीत 8 ऑगस्ट 1985चा नकाशातील 256 भूखंड धारकांचे पुनर्वसन मंजूर केले होते. JNPTने सन 1986 साली मौजे बोरी पाकडी उरण येथील 17 हेक्टर जमिनीत भराव व नागरी सुविधा पुरवण्यासाठी पुरेसा फंड दिला नव्हता, म्हणून JNPTने पहिलेच पुनर्वसन केलेले नाही. माननीय जिल्हाधिकारी रायगडचे सन 1986 मध्ये 17 हेक्टर जमिनींपैकी 2 हेक्टर जमीन विकसित केलेली आहे. त्यापैकी 91 गुंठे जमिनीत NSPT प्रकल्प बाधित शेवा कोळीवाडा गावातील 256 विस्थापित कुटुंबांना एप्रिल 1986 पासून संक्रमण शिबिरात आजतागायत ठेवले आहे. उर्वरित शिल्लक राहिलेली 15 हेक्टर शेतजमिनीची समुद्राच्या भरती ओहोटीच्या क्रियेने बांध बंदिस्ती तुटून त्या ठिकाणी त्या जमिनीत समुद्राचे पाणी आत येत असल्याने प्रवाहासोबत वाहून आलेल्या कांदलाच्या झाडाच्या बिया नैसर्गिक क्रियेने रुजून आज कांदळवन झालेले आहे. त्या जमिनीबद्दल विस्थापितांना न विचारता माननीय जिल्हाधिकारी यांनी दिनांक 28 सप्टेंबर 2022 रोजीच्या राजपत्राने ती कांदळवन झालेली जमीन संरक्षित राखीव वन म्हणून वन विभागाला दिलेली आहे. माननीय जिल्हाधिकारी यांनी शेवा कोळीवाडा गावचे शासनाचे मापदंडाने पुनर्वसन केले नसल्याने दिनांक 12 मार्च 1987 रोजीच्या अधिसूचनेनुसार उरण नगर परिषदेच्या सीमेतून SNPT NSPT प्रकल्प बाधित शेवा कोळीवाडा गावाचे पुनर्वसनासाठी दिलेली 17 हेक्टर जमीन कमी केलेली नाही. माननीय जिल्हाधिकारी यांनी नवीन जन्माला घातलेल्या हनुमान कोळीवाडा गावाच्या 17 हेक्टर जमिनीच्या हद्दीचा नकाशा तयार केलेला नाही आणि त्या नकाशाप्रमाणे विस्थापित 256 कुटुंब वाटप करून त्या 256 भूखंड धारकांना प्रत्येक भूखंड धारकास व नागरी सुविधेचे स्वतंत्र हनुमान कोळीवाडा गाव नमुना नंबर 7/12 तयार करून देऊन अधिकृत ताबे त्या काळात दिलेले नाहीत. माननीय जिल्हाधिकारी रायगड यांनी महाराष्ट्र प्रकल्प बाधित व्यक्तींचे पुनर्वसन अधिनियम 1986 नुसार NSPT विस्थापित शेवा कोळीवाडा गाव सर्वतोपरी पुनर्वसित करून हनुमान कोळीवाडा नावाने नवीन गाव सही व मोहर लावून महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम 1961 नुसार रायगड जिल्हा परिषद यांना हस्तांतरण केल्याचा दस्तऐवज दिलेला नाही. अशा प्रकारची माहिती दिनांक 18 ऑक्टोबर 2023 रोजीच्या पत्रात माननीय जिल्हाधिकारी रायगड यांनी कबुली दिलेली आहे. माननीय जिल्हा परिषदेत रायगड अलिबाग यांच्याकडे माननीय जिल्हाधिकारी यांनी स्वतःची सही मोहर लावून महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम 1961 नुसार पुनर्वसित हनुमान कोळीवाडा नवीन गाव हस्तांतरण केल्याचा दस्तावेज दिलेला नाही, अशी दिनांक 22 नोव्हेंबर 2023 रोजीच्या पत्रात माननीय जिल्हा परिषद रायगड यांनी कबुली दिलेली आहे. माननीय जिल्हा परिषद रायगड यांनी ग्रामपंचायत अधिनियम 1958चे कलम 4 नुसार ग्रामपंचायत हनुमान कोळीवाडा स्थापन केलेली नाही, अशी दिनांक 11 मार्च 2024 रोजीच्या पत्रात माननीय जिल्हा परिषद रायगड यांनी कबुली दिलेली आहे. माननीय ग्रामविकास ग्रामपंचायत हनुमान कोळीवाडा हिने हनुमान कोळीवाडा गावाच्या 17 हेक्टर जमिनीच्या हद्दीचा नकाशा आणि त्या नकाशाप्रमाणे विस्थापित 256 भूखंड धारकांची यादी व नागरी सुविधेचे स्वतंत्र हनुमान कोळीवाडा गाव नमुना नंबर 7/12 नाहीत, अशी कबुली 23 नोव्हेंबर 2023 रोजी, 23 नोव्हेंबर 2023 व 24 ऑगस्ट 2022 आणि 3 एप्रिल 2024च्या पत्रात दिलेली आहे. NSPT किंवा JNPT प्रकल्प विस्थापित शेवा कोळीवाडा गाव पुनर्वसित केल्यानंतर तो नवीन गाव माननीय जिल्हाधिकारी रायगड यांच्या 12 मार्च 1987चे राजपत्रानुसार हनुमान कोळीवाडा या नावाने 17 हेक्टरचा ओळखणारा होता. परंतु तो पुनर्वसित केला नसताना व हद्दीचा नकाशा नसताना ग्रामविकास आणि जलसंधारण विभाग यांनी दिनांक 1 फेब्रुवारी 1995 रोजीच्या अधिसूचनेत अनुक्रमांक 228 वर हनुमान कोळीवाडा हे रायगड जिल्ह्यात उरण तालुक्यात महसुली गाव प्रसिद्ध केलेले आहे. ग्रामविकास विभाग यांच्याकडे अधिसूचना प्रसिद्ध करण्यासाठी पाठवलेल्या दस्तऐवज आणि ग्रामपंचायत हनुमान कोळीवाडा, पंचायत समिती उरण, जिल्हा परिषद रायगड, ग्रामविकास विभाग यांच्याकडे माहिती अधिकार कायद्याअंतर्गत मागितले असताना त्यांच्याकडे नाहीत, अशी लेखी कबुली दिलेली आहे.
JNPT व्यवस्थापनासोबत हेतुपुरस्पर व्यवहार करून 31 वर्ष अनधिकृत ग्रामपंचायत हनुमान कोळीवाडा चालवणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांवर व पांडुरंग लक्ष्मण कोळी, पहिले सरपंच, यांच्यावर फौजदारी कारवाई करावी अशी विस्थापितांची मागणी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.